मजेशीर गोष्टी भाग तीन. आजच्या गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. ते उन्हाळ्याचे दिवस होते. आकाशात सूर्य प्रखर तळपत होता. एक कावळा दूरवरून उडत येत होता आणि तो फार तहानलेला होता. कावळ्याने आकाशातून खाली बघितले. तो म्हणाला, अरे बापरे, खूप तहान लागली आहे, कुठे पाणी मिळेल का? थोडं पुढे गेल्यावर त्याला एक बाग दिसली. त्याने तिथे उतरायचं ठरवलं आणि उतरल्यावर बागेत त्याला एक माठ दिसला. कावळा आनंदाने म्हणाला, माठ, कदाचित यात पाणी असेल. त्याने झपाझप माठात डोकावले, पण पाणी फार खाली होते. त्याची चोच काही माठापर्यंत पोहोचत नव्हती. कावळ्याने विचार केला, मी हे पाणी आता कसं प्यावं? काहीतरी उपाय शोधायलाच हवा. तेव्हा त्याला एक कल्पना सुचली. तो म्हणाला, मी दगड टाकले तर पाणी वरती येईल. कावळ्याने आजूबाजूला पाहिले आणि दगड गोळा करायला सुरुवात केली. त्याने एक एक दगड माठात टाकायला सुरुवात केली. हळूहळू पाण्याची पातळी वर येऊ लागली आणि कावळ्याला खूप आनंद झाला. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने ते सहज प्यायले आणि त्याने आकाशात उंच झेप घेतली. यातून आपण काय शिकलो? शहाणपणा आणि चिकाटी असली तर कोणतीही अडचण सोडवता येते. शुभरात्री.